दोन हजार नऊचा जो आर कायदा आहे शिक्षण हक्क कायदा आहे या कायद्याच्या माध्यमातून शासनाने स्पष्टपणे त्या जी मध्ये नमूद केलेलं आहे की प्रत्यक्ष जनगणना त्याचप्रमाणे निवडणुकीसंदर्भातली कामं आणि त्याचप्रमाणे जी आपत्ती व्यवस्थापनाची कामं आहे एवढी कामं सोडून कुठल्याही प्रकारचं अशैक्षणिक काम शिक्षकांना देण्यात येऊ नये हायकोर्टाचा सुद्धा तसा आदेश आहे तत्र शालेय सारखं का काम नवभारतचा साक्षरता अभियानासारखं काम आणि अनेक कामं आम्ही शिक्षक भवंडी पण होतो बांधकाम करतो आम्ही आता दुसरा गणवेश आमच्याकडून शंभर रुपया शासन शिवून पण घेतोय आम्ही टेलर पण होतो आम्ही क्लर्क पण होतो आम्ही सगळीच कामं करतो आणि अशी सगळीच कामं करत असताना जर वेळ मिळाला तर आम्हाला शिकवायचं आहे गुणवत्ता घडवायची आहे निपुण भारत घडवायचा आहे आणि एक चांगल्या प्रकारे सुजान नागरिक बनवायचं आहे हे सर्व करत असताना अक्षरशः लहान शाळा आणि जिल्हा परिषद शाळा बंद करण्याचा घाट बंद करण्याचा प्लॅन शासनाचा आहे कारण या माध्यमातून अनेक शिक्षकांचं जीवन आदांतरी आहे आज छोट्या शाळा सर्व बंद पडतील या म्हणून माझ्या शासनाला या ठिकाणी आव्हान आहे विनंती आहे या ठिकाणी शिक्षकांचा तुम्ही आक्रोश पाहू नका दात्रा दात्रा हे कंत्राटी भरतीला जीवा रद्द करा आणि सोबतच सगळी अशिक्षण कामं सुद्धा रद्द करा जर असं न झाल्यास भविष्यात सुद्धा शिक्षक रस्त्यावर उतरतील आणि मोठ्या प्रमाणात पूर आंदोलन छेडतील तसेच जुनी पेन्शन आज शिक्षक शिक्षकांना पैशांची गरज इतर देशांमध्ये प्रगत राष्ट्रांमध्ये सगळ्यात जास्त पैसा शिक्षणावर खर्च होतो शिक्षकांवर खर्च होतो मात्र या ठिकाणी आपल्याकडे शिक्षकांना मात्र जुनी पेन्शन देण्यासाठी पैसा नाही आहे जर एखाद्या शिक्षकाची अनुचित घटना घडली तर तो डीसी पी एस धारक एम पी एस धारक शिक्षकाच्या कुटुंबाचे काय हाल होतात हे शासनाला कळाले पाहिजे म्हणून जुनी पेन्शन योजना सुद्धा लागू झाली पाहिजे सोबतच दोन हजार दोन मध्ये दोन हजार तीन मध्ये राज्यभरातून आठ हजार शिक्षक यांनी वस्तीशाळा सुरू केल्या त्या वस्तीशाळा शिक्षकांची जुनी सेवा धरली जात नाहीये त्यांना दोन हजार चौदा पासून कायम करण्यात आलेला आहे त्यांची जी जुनी सेवा आहे ती सुद्धा कंटिन्यू करण्यात यावी त्यांना सुद्धा न्याय मिळावा आणि त्याचप्रमाणे मुख्यालयाची आठ आज आम्ही जर गुणवत्ता देतो आहे शाळेवर वेळेवर पोचतो आहोत चांगल्या प्रकारे सगळा निपुण भारत घडवण्यात आम्ही यशस्वी काम करतो आहोत तर त्या ठिकाणी वाढी वस्तीवर आम्ही राहायचं कुठं आज हा नवीन जमाना आहे आम्ही जर वेळेवर पोचत असू वेळेवर घरी जात असू तर त्या ठिकाणी मुख्यालय राहण्याची आठ सुद्धा शंभर टक्के शिथिल करण्यात यावी अशा प्रकारे विशेष म्हणजे अनुकंपा तत्वावर जे विद्यार्थी जे मुलं लागलीत त्यांना सुद्धा तुम्ही टी बंधनकारक करतायत एक आणि असे अनेक मुद्दे आहेत या सर्व मुद्द्यांचा सोक्षमोक्ष मोक्ष शिक्षण सेवकांची पुन्हा परीक्षा होणार आहे असे अनेकविध विषय आहेत सर्वात महत्वाचं आमची तर अक्षरशः चा। चालले चालली पंधरा प्रकारची पाककृती आमच्याकडे बंधनकारक करण्यात आलेली आहे मी शासनाला विनंती करतो तुम्ही अंडा करी द्या तुम्ही काजू करी द्या तुम्ही आमच्या गरिबांच्या मुलांना गुलाबजाम द्या चांगल्या क्वालिटीचं चा अन्न दा... द्या मात्र ते सगळं सेंट्रल सेंट्रल किचनच्या माध्यमातून राहावं त्रयस्थ यंत्रणेकडून चांगल्या क्वालिटीचा पोषण आहार तुम्ही आमच्या विद्यार्थ्यांना द्या आम्ही ते घ्यायला स्वीकारायला तयार आहोत मात्र त्या कामात आम्हाला वापरू नका एक सेंट्रल किचनच्या माध्यमातून तुम्ही शालेय पोषणार शिजवा शालेय सुद्धा शास कोर्टाने सांगितलंय की हे असैक्षणिक काम आहे तंत्रात ते आमच्या माथी मारलं जात आहे म्हणून याच्यानंतर सुद्धा जर शासनाने याचा विचार केला नाही तर नाशिक जिल्ह्यातला शिक्षक वीट पिटिशन दाखल करून कोर्टासमोर हे पिटिशन दाखल करत हे शालेय पोषणाचं काम बंद करणार आहोत कारण आमचं विद्यार्थ्यांनी शालेय पोषणात घेऊ नये असं नाही त्यांना चांगल्या क्वालिटीचं मिळावं मात्र ते सेंट्रल किचनच्या माध्यमातून किंवा त्रयस्थ यंत्रणेकडून लावावं अशी या ठिकाणी विनंती करतो शासनाने पुन्हा आमच्या मागण्यांचा विचार करावा दहा वीस तीस जी आश्वासित योजना आहे दहा वीस तीस जी आश्वासित योजना आहे आज रोजी ग्रामसेवकांचं युनियन झालं त्यांना पाच वर्षात पहिल्या सुरुवातीलाच एस फोर एस फोर्टीनमध्ये टाकलं त्यानंतर त्यांना दहा वर्षात एस ट्वेंटीमध्ये टाकलं आणि त्यानंतर त्यांना काही दिवसानंतर येस थर्टीमध्ये टाकतोय आमचा शिक्षक तीस वर्ष घासतोय तीस वर्ष घासून सुद्धा येस मध्येच काम करतोय का होतंय असं त्याच्यामुळे दहा वीस तीस जी आश्वासित प्रगती योजना आहे तिचा लाभसुद्धा आम्हाला प्राथमिक शिक्षकांना मिळायलाच हवा कारण जर सुजान सुसंस्कृत शिक्षक विद्यार्थी आम्ही घडवत आहोत राष्ट्रनिर्मिती करत आहोत चांगल्या प्रकारचा विद्यार्थी घडवत आहोत तर आम्हाला आनंदी ठेवण्याची जबाबदारी शासनाची आहे आणि ती शासनाने पार पाडावी अशी या ठिकाणी विनंती करतो आणि पुन्हा एकदा शासनाला या ठिकाणी नम्रपणे राज्यातल्या सर्व प्राथमिक शिक्षकांच्या माध्यमातून विनंती करतो की आमचा आता अंत पाहू नका आम्ही ज्या मागण्या केल्या त्या एक सुजान सुसंस्कृत महाराष्ट्र घडवण्यासाठी केलेल्या आहेत आम्हाला आनंदी ठेवा नक्कीच एक चांगल्या प्रकारचा देश घडेल म्हणून आमच्यावर कुठल्याही प्रकारचा अन्याय करत जाचक किंवा विनाकारण असलेले शासन निर्णय तात्काळ मागे घ्यावे अशी या ठिकाणी विनंती करतो आणि थांबतो